हे घे, चाबी घे. चलो. नवीन जुना नवीनवाला पूल दाखवून देऊन थोडासा. हा, चलो. चल. चला मित्र, आपण आता पाहू नवीनवाला पूल या गावातला, सुलतानपूरचा का कुठचा? बेलोरा. बेलोरा ते धामक. चाल द्या समीर भाऊ. पायदा फोड तिथं काटे गिटे नाही तर घासान आमची गाडी पंक्चर करून टाकसान. काटे नाही एवढ्याले काटे आहे तरी काटेच नाही म्हणतो. पहा किती निसर्गरम्य वातावरण आहे. भेटते का असं पाहिले? काही भेटत नाही.
तुम्ही भाऊ पुण्याला राहता तर असं वातावरण भेटते का पाहिले? आता आमच्या गावाकडे भेटते.
पुण्याला याच्यापेक्षा आहे थंड आहे असं नाही म्हणा, याच्यापेक्षा म्हणजे तिकडे सब आता धिंगाणा करणं लावला लोकांनी. हा मस्त रस्ता आहे गाडी चालवाले गावातल्या लोकायले. नाही ट्रॅक्टर जाते वाटते इथून. ते गाव कोणचं आहे रे मग?
कोणतं ते धामक.
धामक होय का? हे गाडी येत आहे.
हो, ते धामक.
म्हणजे हाच पूल आहे का तुम्हाला धामक ते बेलोरा बांधून दिला?
हो, नवीन.
आपण आलो आता, ह्या कोणचा पूल आहे? धामक. हे ते न समजा आपण जे गेलतो ते जुना बंधारा.
हे नवीन.
नवीन पूल आहे ना? आणि खरंच कमळाचे फुल आहे दोस्तो, पाहून घ्या. मी तर काही पाहिले नाही कधी नदीवर कमळाचे फुलं. तुम्ही तरी पाहून घ्या. तुम्ही पाहिलेच आहे म्हणा, तुम्ही लय हिंडता, मी फिरत नाही ना. हा वाला जो रस्ता आहे म्हणजे कोणता रस्ता आहे सांग, हे सांग. म्हणजे इकडं कोणतं गाव मागं तुझ्या? बेलोरा. आणि इकडं धामक. म्हणजे धामक ते बेलोरा म्हणजे हे बेंबडा, बेंबडा नदीवर झालं समजा बेंबडा धरण ते तिकडं बाबुळगाव तालुका.
बेंबडा डॅम.
बेंबडा डॅम. आणि हे हा तो पूल. गाड्या जाते आहे ना इथं? आणि त्या जुन्या ह्याच्यावरून नाही जाय ना गाड्या?